36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रत्येक सण उत्सवाला वैज्ञानिक कारण आहे. रक्तदान हे प्रत्येकानंच केलं पाहिजे. जास्तीत जास्त महिलांनी रक्तदान करा, असं आवाहन धनंजय ग्रुपच्या मॅनेजिंग ऑफ डायरेक्टर रागिनी कंदापुरी यांनी 24 जानेवारी रोजी आरापूर येथील महिला कामगारांशी संवाद साधत मार्गदर्शन केलं. यावेळी रागिनी कंदापुरी म्हणाल्यात की कुटुंबातील सुखदुःख बाजूला ठेवून आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. वाढत्या वजनाकडे लक्ष केंद्रित करून निरोगी राहावं. जीवनामध्ये वावरत असताना आपल्यासह इतरांचं नाव देखील मोठं होईल असं वागावं. काही दिवसांपूर्वी झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये हिमोग्लोबिन घटक कमी पडला असं निदर्शनास आलं असून त्यासाठी गूळ, शेंगदाणे यांचे देखील महिलांना वाटप करण्यात आले. यावेळी अमोल मोगल, सुरेश कंदापुरे, माधव कंदापुरे, गणेश गोरे यांच्यासह महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.